कोबीची आवक पाहू शकता. आज जरा कमी आहे का आवक?
हा, आवक कमी आहे.
माऊली, किती गोण्या आणल्या आज कोबीच्या? आज कमी नाही, आज भाव वाढला, भाव वाढला आज, है ना? चला, तुमच्यामुळे भाव वाढला आज.
काढूनच घ्या मग.
माऊली, किती किती जुड्या आणल्या होत्या आज? कोणती व्हेरायटी, कोणती आहे व्हेरायटी? रामशेज मालव. अद्रकचे चांगल्या मालाचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो. 2500, 4000वाला गेला नाही का?
फोटो काढ. हायेस्ट आहे, फोटो काढ.
4000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा अद्रक पाहू शकता. सुपर माल.
तिकडे 3500 बारा.
तिकडे हा तो
इकडे आहे ना पुढे मग.
800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो कोबी.
तुम्ही गेले.
हा, नाही, मी नाही. 800 रुपये माल पाहू राहिलो फक्त. 800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता कोबी.
हा. कमी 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 मग.
दादा, हा, तसं काही नाही हो भाव.
हा, कमी मग.
800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. माऊली, काल काय भाव गेली ती कोबी?
काल काय 17-18 हजार.
आज काय भाव गेली?
आज 20-23 पर्यंत गेले.
कोणती व्हेरायटी?
हा, वीर वीर 333.
व्हेरायटी कोणती आहे? नमस्कार. 2000 रुपये क्विंटल.
2000 रुपये क्विंटल.
वीर 333 व्हेरायटी, मीडियम साईज माल. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
तिरळ.
तालुका?
कळवण.
कळवण. किती समजा आहे आता? ही दुसरी चक्कर आहे का तिसरी आहे?
हा, हे दुसरी चक्कर आहे.
धन्यवाद दादा. 2000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो कोबी. हा भाऊ, बोला ना, तुमचा काय भाव गेला? कोणती व्हेरायटी? वीर. यांचा 2000. चला, एकच गाव का? धन्यवाद दादा, धन्यवाद. हे काय माल इथं आहे बघा. कोबीची आवक पाहू शकता. आज जरा कमी आहे का आवक?
हा, आवक कमी आहे.
माऊली, किती गोण्या आणल्या आज कोबीच्या? आज कमी नाही आणल्या तुम्ही. काय भाव मिळाला आज?
23.
2300 रुपये. कंपनी शेतकरी. वीर 333 व्हेरायटी ना? अशा प्रकारचा मीडियम साईज माल पाहू शकता. एकदम भारी आहे, सुपर. आता उद्या परत का?
हो, उद्या परत.
तुमचा 2300 गेला. आणि तुमचा दादा?
14 रुपये.
ही का?
बॉर्डर आहे, बॉर्डर आहे, मीडियम माल आहे.
बॉर्डर व्हेरायटी नवीन आली का?
हो, नवीन माल आहे.
1400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा बॉर्डर व्हेरायटीचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी मीडियम साईज माल. माऊली, आपलं गाव?
बार मसाले.
तालुका? निफाड. धन्यवाद. कोणती तलवार आहे का कोणती?
हा, चालू आहे.
4400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तलवार व्हेरायटी 4400 रुपये क्विंटल.
किती मध्ये?
एकदा फोटो घेऊ द्या फक्त. 5200 तलवार आहे काही? 5200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 5200 रुपये क्विंटल तलवार मिरची. कोणती व्हेरायटी दादा ही?
तलवार आहे का? एकदम भारी आहे तलवार व्हेरायटी, 6000 रुपये. आज भाव वाढला, भाव वाढला आज, हो ना? खरंच तुमच्यामुळं भाव वाढला आज.
21, 22.5, 22.5, 23, 23.5, 24, 24.25, 25, 25, 25, 25.5, 26, 26.25, 26.25, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 31.25, 31, 32.5, 33, 33, 33.5, 34, 3402, 34.5, 3450, 3500, 3500 रुपये, 3500 रुपये.
11,000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 11,000 रुपये क्विंटल.
10,000 रुपये. एकच पोता शिल्लक आहे बरं का.
हा, मग 10,100.
10.15, 10.5, 10.75, 11,000, 11,000 रुपये दोन. एस के 8,250 रुपये, 8,500 रुपये,
अच्छा, तीन पोता है क्या?
13,250 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
9.75, 10,000 रुपये, 10.15, 10.5, 10.5 दोन, 10.75, एक यादवला करून ठेवा, 11,000 रुपये.
13,250 रुपये क्विंटल. लेबल बघू. 13,250, एकदम भारी. 9,000 रुपये क्विंटल. जरा लेबल व्यवस्थित ठेवा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 9,000 रुपये क्विंटल. बघू परत. 9,305 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वालपापडी. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं? तालुका सिन्नरच्या आत. दापूर ना? एक मिनिट. 9305 रुपये क्विंटल, 9,305 रुपये क्विंटल अशा प्रकारची वालपापडी पाहू शकता. तुमचा काय भाव गेला? 9175. ठीक आहे. तुम्ही दापूरचे का? धन्यवाद. 3200 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 3200 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल झालेला आहे. मेथी 3200 रुपये शेकडा. 3800 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 3800 रुपये शेकडा मेथी, 3800 रुपये शेकडा. 5300 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. 5300 रुपये शेकडा मेथी, 5300 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो मेथी.
3500 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 3500 रुपये शेकडा शेपू. हा, एक मिनिट हा बाबा. 3500 रुपये शेकडा. 5500 रुपये शेकडा, 5500 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 5500 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू. म्हणजे जोडी पण लहान आहे. 1000 रुपये क्विंटल शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थोडा पिवळा पडलेला माल आहे. 1000 रुपये शेकडा, जोडी लहान आहे. 1300 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 1300 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता.
कोण आहे?
2500 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 2500 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर. 2500 रुपये शेकडा.
ए संतोष बी ये नाही का?
3000 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 3000 रुपये शेकडा कोथिंबीर. जोडी मस्त बांधली हा. हां, 3500 रुपये शेकडा छाननी कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 3500 रुपये शेकडा, 3500, 3500 रुपये शेकडा छाननी कोथिंबीर.
काढूनच घ्या मग.
माऊली, किती किती जुड्या आणल्या होत्या आज? कोणती व्हेरायटी, कोणती आहे व्हेरायटी? रामशेज मालव. 6000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता, मालव कोथिंबीर. माऊली, कुठले, गाव कोणतं आपलं? कळवण. धन्यवाद दादा. 6000 रुपये शेकडा मालव व्हेरायटी कोथिंबीर. 500 गेला का?
हा.
5400 रुपये शेकडा अशा प्रकारचा. ओ, जुडी लयच लहान बांधली हो तुम्ही. भाव चांगला गेला पण. चला, हा, काय काय थोडी मोठी आहे, एखादी ती लहान लागली मला आता. 5400 रुपये शेकडा. हा, 5400 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदापात. माऊली, कुठले, गाव कोणतं आपलं?
बरोबर.
तालुका चांदवड. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झालेला आहे? 7.5.
7.5.
धन्यवाद दादा. 5400 रुपये शेकडा कांदा. 7600 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. 7600 रुपये शेकडा कांदा, 7600 रुपये शेकडा. एकदम भारी गेला. चला, चांगला गेला.
8,000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो कांदा.